उरूण ईश्वरपूर हे नाव जरी आज हरेकाच्या तोंडात असेल तरी या शहराच्या मातीमध्ये दडलेल्या संघर्षाच्या, स्वाभिमानाच्या आणि अपेक्षांच्या कथा कितीतरी वर्षापासून न सांगितलेल्या राहिल्यात. भौगोलिकदृष्ट्या छोटं असलं तरी ईश्वरपूरचं हृदय मोठं आहे, पण या शहराच्या मनाला कधी काळी जखमाही फार मोठ्या झाल्या. बऱ्याच वर्षापासून इथल्या जनतेची एकच तक्रार होती, शहर वाढलं, लोकसंख्या वाढली, गरजा वाढल्या, पण विकास मात्र जागच्या जागी थांबून राहिला. कारण तितकं सरळ आहे. इथल्या नेतृत्वाने विकासापेक्षा स्वतःचं अस्तित्व जपणं या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं. शहराच्या इतिहासातली काही पानं उघडली तर दिसतं ईश्वरपूरच्या परिवर्तनाची कथा. आजची नाही, ही कथा सुरू होते त्या काळापासून ज्यावेळी शहरात मूलभूत गोष्टींसाठीही लोक तडफडत होते. गटारी तुटलेल्या, पाणी पुरवठा अनियमित, रस्ते खड्डेमय, पण सत्ता मात्र हातात घट्ट पकडलेली. लोक ओरडले, तक्रार केली, पण आवाज ऐकणारं कुणी नव्हतं. पण मग एका क्षणी जनतेला जाणवलं, आमचं भवितव्य बदलायचं असेल तर नेतृत्व बदलावं लागेल. हा बदल कमी वेळेत घडत नाही. याला सुरुवात होते जेव्हा जनता स्वतःसाठी उभी राहते. तेच या शहराने केलं. वर्षानुवर्ष फक्त आश्वासन देणाऱ्यांवर जनता नाराज होती. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या नाराजीचा ज्वालामुखी फुटला. लोकांनी स्पष्ट संदेश दिला, विकास नाही तर मत नाही. या टप्प्यावर ईश्वरपूरला एक पर्याय मिळाला, एक सक्षम, कार्यक्षम आणि जमिनीवर उतरून काम करणारा पर्याय, भारतीय जनता पक्ष. कारण आज परिस्थिती बदलली आहे. आज लोकांना माहिती आहे, केंद्रात मोदी, राज्यात फडणवीस आणि जिल्ह्यात चंद्रकांत दादा, या तिघांच्याच एकत्र शक्तीने शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतो. आज लोक पुन्हा आशावादी झालेत. का? कारण त्यांनी डोळ्यांनी पाहिलंय. वाघवाडी ते ईश्वरपूर रस्त्याचं बदललेलं स्वरूप, पेठनाका ते सांगली रस्त्याची वेगवान प्रगती, जे पूर्वी अशक्य वाटायचं ते आज शक्य झालंय. हे सगळं पाहिल्यानंतर लोक विचारू लागले, जर एवढा बदल फक्त रस्त्यांमध्ये दिसतोय तर शहराचा कायापालट करायला काय लागणार? उत्तर एकच, योग्य नेतृत्व. आणि नेतृत्वाचं नाव विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू. ती सुरू होते त्या काळापासून जेव्हा ईश्वरपूरमध्ये फक्त दोनच गोष्टी मोठ्या होत्या. एक म्हणजे राजकीय दबाव, दुसरी म्हणजे गुंडगिरी. रस्त्यांचे प्रश्न राहिले, पाण्याचा प्रश्न टळला नाही, गटारांची व्यवस्था कोसळली, मेडिकल सुविधा मागे राहिल्या, पण नेतृत्व मात्र बदललं नाही. शहराची लोकसंख्या वाढली, शहराची स्वप्न वाढली, पण शहराचा विकास जमिनीवर वाढला नाही. पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी फक्त स्वतःच्या कार्यकर्त्यांना सोय केली. शहराचा विकास होणं हे त्यांच्यासाठी प्राधान्य नव्हतं. मात्र जनता बघत बसली नाही. नऊ वर्षापूर्वी जनतेच्या मनात प्रश्न जागा झाला, बदलाची शक्यता आहे का? त्या शक्यतेनं रूप धारण केलं नवीन नेतृत्वात, नवीन विचारात, नवीन धैर्यात. ईश्वरपूरला पहिल्यांदा जाणवलं, नेतृत्व बदलेल तर शहरही बदलेल. आज शहर बदलायला तयार आहे. आज जनता सज्ज आहे आणि सर्वात महत्वाचं, आज शहराला मजबूत पर्याय मिळालाय, विश्वनाथ डांगे बापू हे फक्त उमेदवार नाही, ते आहेत अनुभवी नेतृत्व, विकासाची दृष्टी असलेले, जमिनीवरची वास्तवता जाणणारे, तांत्रिक आणि प्रशासकीय मार्ग समजणारे आणि सर्वात महत्त्वाचं, जनतेच्या मनात ठाव घेणारे. त्यांच्या कार्यशैलीत मी नाही तर आपण आहे. त्यांच्या भाषणात वचन नाही तर कामाची दिशा आहे. त्यांच्या योजनांमध्ये फक्त घोषणा नाही तर प्रत्यक्ष अंमलबजावणी आहे. आणि म्हणूनच शहरात एकच चर्चा, यावेळी बदल खरा होणार.